श्रीराम. आता आपण 119वा श्लोक बघूया. अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथांचा आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदार देव भक्ताभिमानी. श्रीराम. अजामेळाची कथा 95व्या श्लोकामध्ये आली आहे. हा पापी दुर्वर्तनी होता तरी त्याला आपल्या वागण्याचा पश्चाताप होऊन भक्तिमार्गाला लागला, साधना केली आणि त्याचा उद्धार झाला. आता मी भक्ती करतो, नाम घेतो, साधना करतो, मग पातकेही केले तरी चालेल असा अपसमज कोणीही करून घेऊ नये. पश्चातापाने पूर्ण परिवर्तन होऊन भक्त झाला असेल तरच तो भक्ताची उपेक्षा करीत नाही, हे प्रत्येकाने लक्षात घ्यावे. दुराचार व पाप केल्यास परमेश्वराची कृपा होणार नाही. म्हणून पापकर्मे सोडून सत्कर्मे करणे म्हणजे तीही भक्तीच होय. नामस्मरण करणे, साधना करणे ही तितकेच महत्त्वाचे आहे. हे परमेश्वरालाच नाही तर आपल्या गुरुलाही प्रिय आहे. जय जय रघुवीर समर्थ.